मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची शाळा नंबर 13 या ठिकाणी शाळेसमोरच संततधार पावसाने चिखल साठला होता. त्यामुळे शाळेतील शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना जाण्यासाठी चिखलातून जावे लागत होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना अडचण होत असल्याने शाळा कमिटी आणि मुख्याध्यापक यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना मुर्मीकरण करून देण्याची मागणी केली होती. तात्काळ याची दखल घेऊन माजी नगरसेवक थोरात यांनी मागणी पूर्ण करून मुर्मीकरण करून दिल्याने विद्यार्थ्यांना चिखलापासून दिलासा मिळाला. त्यामुळे शाळेतील शिक्षकांनी शाळा नंबर 13 या समितीने योगेंद्र थोरात यांचे आभार मानले आहेत.
महानगरपालिका शाळा क्रमांक 13 येथे पावसामुळे शाळेच्या समोरील अतिशय पाण्याचा साठा होत होता. त्यामुळे मुलांना येण्या जाण्याला त्रास होत होता. अगदी लहान मुलं घसरून पडत होती. जेव्हा आम्ही ही आमची अडचण योगेंद्रदादा थोरात यांना आम्ही सांगितली, तेव्हा त्यांनी अगदी कमी कालावधीमध्ये त्यांनी आमच्या शाळेच्या समोर आणून मुरुम टाकला व जेसीबीच्या सहाय्याने त्यांनी पसरवून दिला. आमच्या शाळा मुख्याध्यापकांच्या शब्दाला त्यांनी लगेच मान देऊन आमची अडचण त्यांनी सोडवली. त्याबद्दल आमची महानगरपालिका शाळा क्रमांक 13 मिरज याच्या शाळा व्यवस्थापन समिती व पालक यांच्या वतीने मनपूर्वक आभार.